नांदुरा शहरातील नगरपरिषद पाणी पुरवठा विभागात थोर समाज सुधारक राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री संत गाडगे महाराज धोबी समाज सेवा समिती व सर्व समाज बांधव यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राज शेकडे, ठाणेदार विलास पाटील, सुरेश पेठकर, श्याम डंबेलकर, विलास निंबोलकर, तुकाराम रोकडे यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्ती प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
श्री संत गाडगे महाराज यांच्या आजच्या कार्यक्रमाला मी माझ्या पोलीस यंत्रणेत सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. खरं आज अशाच स- समाज सुधारकांची, संतांची गरज आहे. अंधश्रद्धा नको, पैसा डोनेशन मंदिरासाठी नको, तो शिक्षणासाठी सर्वांनी जास्त भर दिला. समाजाची ज्या सर्व संत गाडगे महाराजांची सेवा केली त्या सर्वांच्या अनुयायांना मी आज शुभेच्छा देतो. आणि यानंतरचे जे कार्यक्रम आपले आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही सर्व सोबत राहू आणि शांततेने गाडगे महाराजांचे जे विचार आहे, ज्याची समाजाला आज गरज आहे, ते सर्व समाजापर्यंत आपल्याला पोहोचवण्याची आवश्यकता आहे. तर मी सर्वांचे पुन्हा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. गाडगे महाराज यांचा.
हे विचार समाजाला दिलेले असे कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराजांची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व समाज बंधूंनो, आज गाडगे महाराजांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपण सर्व उपस्थित आहे. बंधूंनो, गाडगे महाराजांनी आपल्याला जे शिकवण दिली, कर्मकांडापासून दूर राहणे, अनिष्ट चालीरीती या त्यांनी थांबवल्या. आपल्याला स्वच्छतेचा मंत्र गाडगे बाबांनी दिला. अशी अशा गाडगे महाराजांची आज जयंती आहे. आपण जयंती किंवा पुण्यतिथी हे साजरी फक्त यासाठीच नसतो करत की त्यांना आठवण म्हणून साजरी करत नसतो, तर त्यांनी दिलेला विचार आपण आपण अंगीकारतो की नाही अंगीकारत हे पाहण्यासाठी आपण जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. नांदुरा शहरातील समाज बांधव म्हणा की नांदुरा शहरातील प्रत्येक नागरिक म्हणा, संत हे काही एका विशिष्ट समाजाचे नसतात. संतांना कोणता समाज नसतो. त्यांनी दिलेला हा मार्ग, त्यांनी दिलेला हा उपदेश सर्व समाजासाठी, सर्व देशासाठी असतो. गाडगे महाराजांनी दिलेले विचार आजच्या या जे परिस्थिती सध्या परिस्थिती आहे आपल्या देशात, त्यात गाडगे महाराज आणि संत तुकडोजी महाराज यांची विचारसरणीच या देशाला कुठेतरी पुढे नेऊ शकते. त्यामुळे आपण निश्चितच या विचारसरणीशी, त्यांच्या विचारांशी आपण बांधील असलो पाहिजे. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण सातत्याने मार्गक्रमण असतो करतो की नाही करत याचं आपण शहानिशा केली पाहिजे. त्यानिमित्त आज गाडगे महाराजांची जयंतीनिमित्त मला इथं बोलून मला माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व आभार व्यक्त करतो आणि नेहमीच.